रेटवर अवलंबून आहे हे. म्हणजे एक आहे की आता जर अखंड महाराष्ट्राचा विचार केला ना आपण तर 25 ते 30 क्विंटल एकरी हळद हा असा उतारा आपल्याकडे आहे.
बरोबर.
म्हणजे 25 क्विंटल आपण धरून चालू. आता 25 क्विंटलला जर 2 लाख रुपये खर्च करायचा, आता आपल्याकडे जास्त आहे खर्च. आता जर तुम्ही जर मराठवाडा किंवा कर्नाटकचा काय भाग आहे तिथं खर्च कमी आहे. म्हणजे खर्च कमी आहे म्हणजे ते लागणीच्या पद्धती पण त्यांच्या त्या पद्धतीने आहे.
वेगळे आहेत.
आपल्याकडे त्या मानानं खर्च जास्त आहे, उत्पादन पण जास्त आहे. आणि याच्यात जर आता जर आपण 25 क्विंटल हळद जर पिकवली आणि 7,000 रुपये जर सरासरी दर जर मिळाला आपल्याला तर <laughs> घोटाळ्यात जात आहे ती, तोट्याचा उद्योग होऊन बसतोय.
नाही बरोबर, तोट्याचा उद्योग. आपलं किती उत्पादन आतापर्यंत निघालेलं आहे?
माझं गेल्या 10 वर्षाचं रेकॉर्ड आहे की मी 40 प्लस आहे.
ओके.
एक वर्ष मला 52 क्विंटल पण हळद झालेली आहे, म्हणजे याच रानातली. पण ह्या वर्षी मी 30 गाठीन का नाही ही शंका आहे.
अच्छा.
म्हणजे या वर्षी बहुतेक सगळीकडेच उतारे कमी आहेत, कारण ह्याला जे निसर्गानं द्यायला पाहिजे होतं ते तर पहिल्या मेचा पाऊस एकही झाला नाही. जून 15व्यापर्यंत पाऊस नव्हता.
झालं बरोबर.
त्यात ह्याचा थोडा घोटाळा झालेला आहे आणि झाला आहे घोटाळा तर झालाच, आता ती काही भरून नाही येणारी गोष्ट आहे.
पाऊस उशिरा झाला.
आता आपण ज्यावेळी ऍक्च्युअल हे निघाल त्यावेळी बघू.
बरोबर. खरं तर ह्या वर्षी रेटची शाश्वती आहे म्हणजे थोडंफार
हा, यंदा रेट चांगले राहतील, कारण लागणी मागल्या वर्षी 2-3 वर्ष सलग तोट्यात गेल्यामुळे लोकांनी कमी केल्या.
कमी राहील.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे यावर्षी लागणी पण कमी आहेत आणि उत्पादनात पण 10 ते 20% घट आहे.
नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Indian Farmer Entrepreneurs म्हणजेच IFE ह्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या बरोबर विनोद तोडकर सर आहेत. सर स्वतः ऊस बागायतदार आणि हळद उत्पादक शेतकरी आहेत. गेल्या बऱ्याच वर्षापासून ऊस आणि हळद हे कंटिन्यू पिकं त्यांच्याकडे असतात. आता सध्या सरांची हळदीचं हार्वेस्टिंग चालू आहे. हार्वेस्टिंग करतच आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहे आणि आज आपल्या चॅनेलवरचा हा हळदीचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर संपूर्ण हळदीचं नियोजन कशा प्रकारचं राहतं आणि हा हळदीचं हार्वेस्टिंग कसं राहतं याबाबतची माहिती, तसेच हळदीचं शिजवण्याची पद्धत काय असते त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच अधिक माहितीसाठी आपल्या Facebook पेज व Instagram फॉलो करा. तर सर नमस्कार, स्वागत आहे युट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
पहिला आपण एक मागच्या वर्षी ऊसाचा व्हिडिओ केलेला खोडव्याचा आणि आज हळदीचा व्हिडिओ आपण करतोय.
हा
तर काय सांगाल, हे जे हळद आहे एका बेतातले एक गद्दा आहे, तर काय कोणती व्हरायटी आहे?
हा एक गट आहे. ही सेलम,
अच्छा, आणि किती एकरमध्ये सध्या ह्या वर्षी होतं आता?
ही 1.5 एकर आहे.
एकंदरीत हळदीच्या पिकाविषयी काय सांगा? आता आपण आहेत आष्ट्याच्या पुढे तुंग हे गाव आहे, ह्या गावी आहोत आणि आपल्याला माहिती आहे की सांगलीमध्ये हळदीचं मोठं प्रमाण उत्पादन घेतलं जातं आणि GI मानकांना सुद्धा हळदीचं मिळालेलं आहे.
हळदीला मिळालं सांगलीला.
एकंदरीत त्या पहिल्यांदा या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
काय आपण पारंपरिकच आहे, बरेच वर्ष झालं करतोय आणि कधी नुकसान होतंय, कधी मागल्या 2-3 वर्षापूर्वी दर कमी असल्यामुळं म्हणजे ॲक्च्युली उत्पादन भरपूर निघून सुद्धा बऱ्याचदा आम्हाला मागल्या 2-3 वर्षात तरी जवळपास तोटा सहन करायला लागलाय.
हा. ओके, दर नसल्यामुळे.
हा, दरामुळेच, बाकी काय.
बरोबर. ह्या वर्षी थोडं एक अपेक्षा आहे.
हा, यावर्षी अशी अपेक्षा आहे की दर चांगले राहतील, कारण यावर्षी बऱ्यापैकी लागणी कमी झाली अखंड महाराष्ट्रात आणि भारतात म्हटलं तरी. आणि पाऊस लागणीच्या काळात जो पाऊस पाहिजे होता तो पाऊस थोडा लांबल्यामुळं यंदा ऑल ओव्हर महाराष्ट्र 20% पर्यंत उत्पादनात घट आहे.
ओके, आता 2-3 वर्ष आपण म्हणतोय की दर नाही आहे हळदीला, तरी सुद्धा आपण ह्या वर्षी लावलेली आहे, याचं कारण काय?
नाही, दर जादा असेल किंवा कमी असेल म्हणून आपण हळद लावायची बंद नाही करत. दरवर्षी आपण 2 एकर, 1.5 एकर, 2 एकर हळद लावतोच.
दरवर्षी असते.
दरवर्षी 2 एकर, 1.5 एकर लावतो.
ते आपण म्हणतो की बेवड म्हणून तुम्ही हळद.
हा, बेवड म्हणून पण याचा फायदा होतो. हळदीसारखा बेवड नाही कशालाच. दुसरी गोष्ट, या दराच्या चढ उतारात आपण टिकून राहायला पाहिजे असं एक दुसरा त्याचा विषय आहे.
आणि एक थोडीस एक आशा पण असते की 2 वर्ष दर नव्हता म्हणून ह्या वर्षी ते भरपाई निघेल.
हा, आणि ह्याचं बियाणं एकदा मोडलं ना की परत ते विकत घेऊन लावणं न परवडणार आहे.
ओके, म्हणजे बियाण्याचा भाव पण जास्त.
मग तो एक प्रॉब्लेम होता. हा.
बरोबर. आता हे सांगलीमध्ये तशी सिस्टीम आहे. आता हार्वेस्टिंगला आपण बघतोय की आलेले आहेत काढण्यासाठी लोक. तशी त्या त्या भागामध्ये हार्वेस्टिंगची असेल किंवा पुढची जी सिस्टीम असेल, हळदीमध्ये काम मोठं आहे, म्हणजे हार्वेस्टिंगच्या आधीचं पण आहे, हार्वेस्टिंग नंतरचं पण आहे, म्हणजे व्यापाऱ्याला दिसूपर्यंत.
हा, हार्वेस्टिंगचं ज्यावेळी पाला कापून झाला आणि काढायच्या वेळेला तिथून जे काम चालू होते ते मागल्या 9 महिन्यात पेक्षा जास्त आहे.
ओके,
म्हणजे या महिनाभरातच इतकं काम आहे याच्यामागे.
उगवण्यापेक्षा हे
हा, म्हणजे हे हळद काढणं, पाला कापणं, त्यानंतर हे उकरणं. आता ही जसं तुम्ही बघता इथं मॅन्युअली आपण हे उकरायला लागलोय आणि ॲक्च्युली आता आमच्याकडे ट्रॅक्टरला काही माणसं लोकांनी जुगाड करून ते पण काढायची व्यवस्था केलेली आहे. पण म्हणून हे पाला कापणं, बाहेर काढणं, ते हळद निवडणं, ते ग्रेडेशन करणं, ते परत शिजवणं, परत ते वाळवणं, हे सगळी प्रोसेस आहे पुढं.
बरोबर. तरी म्हणजे आपल्या कष्टाला किंवा बाकीचे हळद उत्पादक आहेत त्यांच्या कष्टाला सलामच केला पाहिजे, कारण 2 वर्ष दर नसताना पण हे सगळं उद्योग करतायत लोक.
दर नसताना सुद्धा आपण टिकून आहे. हो हो, खरं.
आता हे दराचे हे बरंच त्या भानगडीत न पडता हे आपलं <laughs> जे नियोजन आहे ते आपण घेऊया. कसं नियोजन केलेलं म्हणजे
हे आपण मे महिन्यात लागण केलेली आहे. म्हणजे अक्षय तृतीयाला आपण लागणी करतो या, म्हणजे दरवर्षी गेलं 10-15 वर्ष 20 वर्ष जे आहे ते.
हळदीच्या.
आणि त्यानंतर त्यावेळी आपण ऊसाचा खोडवा आपण घालवलेला असतो. ते खोडव्याच्या गेल्यानंतर त्याचा पाला कुट्टी करतो. पालाकुट्टी करून झाले की त्याच्यावर रोटर मारतो. रोटर मारून परत नांगरून घेतो. नांगरल्यानंतर त्याच्यावर आपलं परत आडवी उभी असं 2 वेळा नांगर ठेवतो. त्यानंतर आपण त्याच्यात शेणखत काय आमच्याकडे असलं तर गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत जे मिळेल उपलब्ध असेल ते थोडंफार प्रमाणात, पण एकरी 4 टेलर तरी किमान मिनिमम आपण शेणखत टाकतोच.
ओके.
आणि हे करून परत आपण त्याचे बेड सोडतो. बेड सोडून 15 दिवसपर्यंत आपण ते बेडवर रान तापवतो.
हं, हं.
मग परत आपण ते बेड रोटर मारून मोडतो आणि फायनल जे आता तुम्ही बघताय ती सरी आपण परत फायनलला सोडतो.
हं. ओके.
आणि 2 ओळीतलं अंतर 5 फूट आहे. 2 लाईन आपण रॉ एका बेडवर घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये ड्रिप लाईन टाकलेली आहे आणि 8 इंचावर एक गड्डा, असं झिगझॅग पद्धतीने ही सगळी लागण झालेली आहे.
हं. ओके. हं, हं. हे बियाणं घरचंच असतं.
बियाणं घरचं होतं.
ओके.
हां, बियाणं सीड ट्रीटमेंट वगैरे आहे ती करूनच आपण बियाणं लावायला घेतो.
हं. बरोबर, बरोबर.
आणि बेसल डोस ज्यावेळी आपण टाकतो त्यावेळी एकरी एक अमोनियम सल्फेट, एक DAP, MOP एक बॅग, त्याच्यात गंधक आणि कीटकनाशक, बुरशीनाशक, सॉरी कीटकनाशक म्हणून रिजेंट अल्ट्रा, मायक्रोन्युट्रियनचे एक किट, हा अशा पद्धतीने आपण ती लावून भट्टी लावून करंज पेंट आणि निंबोळी पेंटमध्ये भट्टी लावून ते 4-8 दिवस ठेवून परत टाकून घेतलं.
हं. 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 Okay, okay.
मग लागण केली त्याच्यातच आणि त्यानंतर मग भरणीला एक डोस टाकतो 3 महिन्याला.
ओके.
आणि त्याच्यात पण आपण 2 आंतरपिकं घेतली होती. हे सरीतमध्ये मका होता आणि बेडवर जेवढी जागामध्ये शिल्लक होती त्यात थोडं थोडं आपण मेथी आणि कोथिंबीर हे केलं होतं.
हं. बेडवर पण. मीडियम. Okay, okay. आता आपण मोस्टली हार्वेस्टिंगचाच पार्ट बघूया. आता जो नियोजनाचा पार्ट आहे तो त्यासाठी एक सेपरेट जेव्हा पुढच्या वर्षी जो आपलं पीक असेल तेव्हा घेऊया, कारण ते आता आपण हार्वेस्टिंगवर जर फोकस केला तर एकंदरीत ही पद्धत आहे ती आपल्याला समजेल.
त्यावेळी
आणि आता हार्वेस्टिंग चालू आहे आपलं, तर कशी पद्धत असते हार्वेस्टिंग करायची हळदीची?
हळदीच्या हार्वेस्टिंगला एक 2 ते 3 पद्धती आहेत आता आपल्याकडे.
हं, हं.
म्हणजे जी पारंपरिक पद्धत होती त्याच्यामध्ये काय झालं होतं, हा पाला असा इतका नसायचा.
हं.
म्हणजे ते लोक पूर्वीचे आमचे आजोबा वगैरे हळद करायचे त्यावेळी अशी पद्धत होती की पाला पूर्ण वाळून जाईपर्यंत, म्हणजे 2-3 बायकात ही सगळा 1 एकरचा पाला निघल आणि ते फार कमी असेल एवढा पद्धतीने ते करत होते तशी हळद.
ओके. थांबायचंय. हं. हं.
पण आता आमच्याकडे ज्यावेळी आम्ही करायला लागलो त्यावेळी आमच्या लक्षात आलं की आम्हाला पुढच्या पिकाला थोडा टाइम पिरियड कमी मिळतोय आणि ही मॅच्युअर होते तेवढ्या, तर फक्त आपल्याला ज्यादाचा त्रास आहे तो पाला बाहेर काढण्याचा आहे.
हं. हं. पाला बाहेर काढायचा.
मग आम्ही काय करतो, पाला कापतो, तो तसाच एक 4 दिवस ठेवून परत मग ह्या भरून बाहेर काढतो आणि तो कुजवून परत त्याचं जे काय खत होतं ते परत आणि पण रानात आणतो.
ओके. हं.
हा एक पाल्याचा विषय झाला, त्याचा एक कन्सेप्ट.
असे कामगार येतात काढण्यासाठी किंवा ट्रॅक्टरचं साह्याने असेल. तर एकंदरीत हे एक बेड कसं असतं, एक बी आपण इथं लावतो हळदीचं, इथे एक इथे एक अंतर ठेवून, आणि त्या बाजूला एक पण लाईन, दोन लाईन दोन ठिकाणी, तर एका ह्याच्यापासून एवढं तयार होतं.
हा, या एकाच बेडला 2 ठिकाणी तयार होतं.
हे कशी प्रोसेस राहते संपूर्ण?
हे कसं आता लावलं ना की एका गड्ड्याला पहिल्यांदा एकच कोंब निघतो वर, ते साधारण 8-9 इंच पर्यंत ते सुमडी सरळ वर निघते.
हं. बरोबर. हं.
आणि त्याला ज्यावेळी परत एक 1.5 महिना 2 महिन्याच्या नंतर तुम्हाला थोडे थोडे ते फुटवे चालू होते, त्याचे दिसायला लागते कुठेतरी कुठेतरी.
बरोबर. हं. हं.
पण 2.5 ते महिन्या ते 3 महिन्यापर्यंत पूर्ण फुटवे तुम्हाला त्यातनं निघलेले दिसते.
हं. ओके.
म्हणजे एका जो मेन लावलाय
हं, हं.
तो तेच एक नवीन बियाला जन्म देतो, तो पुढे येतोय आणि त्याला त्या जे दुसरा निघतो त्याला अजून मग दुसरे आता तुम्हाला ह्याच्यातच जर गड्डा आपण फोडून बघितला ना तर लक्षात येईल की ती कशी प्रोसेस चालू झाली तिची ती.
बरोबर. असंख्य. हं. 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 बरोबर.
म्हणजे एकातनं दोन दोन मग अंगठा गड्डा, मग त्या अंगठा गड्ड्याला फुटवा, असं असं चालू होतं ते.
हं. हं, हं. हं, हं. हां.
मग अशी जे तुम्हाला मी इथं दाखवलं होतं की या इथं होता बघा तो
हं. हं, बरोबर.
मागल्या वर्षी लावलेला, त्याला सोरा म्हणलं जातं ते.
वेल वेल आपला. हां. हं, हं.
त्यानंतर ते हा एक मेन फुटवा त्याला निघाला.
हं.
त्याच्यानंतर हा बियाणं आहे, हा बियाणं आहे, हा बियाणं आहे.
म्हणून वापरू शकतो. ओके.
आणि हे चार तुम्हाला तर हे अंगठा गड्डा आहे ऍक्च्युली, म्हणजे अंगठा गड्डा म्हणजे बगल गड्डा म्हणतो ज्याला आपण तो, पण ही बियाणं म्हणून पण वापरलं जाऊ शकते.
हं, हं. हं, हं.
ऍक्च्युली काही ठिकाणी ही फिंगर्स पण बियाणं म्हणून वापरले जाते.
ओके.
म्हणजे जसं तर ही इथनं सुद्धा त्याला फुटवा येऊ शकतो.
ओके.
म्हणजे काही ठिकाणी काही भागात हे सशक्त असं नाही म्हणता येणार, कारण ह्याच्या ही जी साईज गड्ड्याची आहे किंवा ही जसं पोचलंय तसं ही पोचलंच अशी काय मला खात्री नाही त्याची, कारण मी कधी लावलेली नाही असं फिंगर्सनं, पण मी ऐकले फक्त ते किंवा बघितले खूप.
सशक्त असतं का पण? हं. हां, हां. बरोबर. अच्छा, अच्छा. हं, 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 हं. अच्छा, संपूर्ण एक बेट एवढं असू शकतं.
हा एक आहे, ही साधारण माझ्या अंदाजानं 3 ते 3.5 किलो माती जर जाऊन होऊ शकते.
किती किलोपर्यंत जाते? हां, होऊ शकतं. ओके. संपूर्ण आपल्या फील्डवर संपूर्ण एवढं.
हा 4 किलो पर्यंत काय असायला हरकत नाही, म्हणजे अंदाज ना.
आदर्श प्लॉट जो असतो त्याला किती?
हा नाही, ही तशी ह्या गड्डाची साईज काही कमी नाही, म्हणजे हे मॅक्सिमम आहे.
हां. ओके. हं.
आता एक तुम्ही बी लावलंय ना, हा 4 किलो पर्यंत पण निघतोय कुठं.
आदर्श जो प्लॉट असेल तो 3 किलो 3.5 किलो पर्यंत जाऊ शकतो.
हा असू पण शकेल.
ओके.
आपण पाहिजे तर आपण ही सगळी माती धुवून स्वच्छ करून जर आपण मोजला ना तर 3-4 किलो भरायला काय हरकत नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. मग हे संपूर्ण असे प्रकारचे बेट निघत आहेत आत्ताच. ओके. ह्यानंतर प्रोसेस ही खूप मोठी आहे.
इथनं पुढं आता हे आपण ते एका ठिकाणी सगळे न्यायला लागलोय.
बरोबर.
म्हणजे आता कसं आहे की ह्याला वाळवायला पण जागा भरपूर लागते, म्हणजे पसरून वाळवायला लागते ह्याला.
हं, हं. हं.
आता ही न्यायचं तिथं जळण आणायचं, कुकर आणायचं, त्या कुकरच्या वर हे सगळं शिजवून घ्यायचं.
हां, हां.
जे आता हे असाच गड्डा नेता नाही येणार आपल्याला, हे फोडायचं आहे.
बरोबर.
ह्याच्यातले हे फिंगर्स वेगळ्या निघणार, अंगठा गड्डा वेगळा निघणार आहे, बियाचा गड्डा वेगळा निघणार आहे, मागल्या वर्षीचा जे चोरा असतो तो वेगळा निघतो.
हं, हं. हे सगळं हां. हं. तो वेगळा निघणार.
असं इथंच ते सगळं मोडून हा सगळ्यात जास्त रेट येतो तो सोरा गड्ड्याला येतो.
ह्या रेटमध्ये पण कंपॅरिझन राहते.
म्हणजे मागल्या वर्षीचा जो गड्डा असाय त्याचं कुंकू वगैरे करतात ना, त्याच्यासाठी ते वापरलं जाते, पण त्याचा दर सगळ्यात जास्त येतो, पण त्याचं उत्पादन कमी असतं.
मागच्या वर्षीचा जो होता. हां, हां. ओके. अच्छा.
म्हणजे मागल्या वर्षीचं जे लावले ते 100% आपल्याला एक निघतो, पण तो सगळ्याच बेटात निघाल असं नाही.
एका बेटातून एकच निघणार ते. अच्छा, बरोबर.
म्हणजे काही ठिकाणी ते खराब पण होतं, काही ठिकाणी ते पण ॲव्हरेज कमी असते त्याचं फार, पण त्याचा दर जास्त असतो.
हं, हं. ॲव्हरेज कमी. दर जास्त. हां.
त्याच्या खालोखाल अंगठा गड्ड्याला पण चांगले पैसे येतात. म्हणजे हे बगलगड्डी ज्याला म्हणतो ना आपण ते, त्याला पण चांगले रेट येतात.
ओके. हां, हां.
आणि त्यानंतर मग ह्या एक नंबर फिंगर्स ज्या साईजला अशा बोटागत निघतील वाळवून, उकडून वाळवून पॉलिश करून असे ज्या निघतील त्याला.
बोटागत. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मग बारीक छोट्या कोण्या बिण्या हे आता समजा हे जर त्यात उकडून झालेलं असलं तर ते अजून बारीक होते ते, त्यावेळी त्याचा रेट सगळ्यात कमी असणार, म्हणजे त्याला कणी म्हणतो आपण.
हम्म, हम्म. बरोबर. आणि बियाण्याचं तर काय आपण आपल्याकडे होतोय,
बियाणं आपलं जास्त मागल्या वर्षी 3,500 ते 4,000 रुपये क्विंटलनं मिळालं, आपण विकलो होतो आपण,
जे आपल्याकडे राहील ते. ओके. अच्छा.
हे ज्यादा झालेलं.
हम्म. आणि हार्वेस्टिंगचा खर्च किती राहतोय आपला?
हा आता 20 ते 22 हजार रुपये एकरी खर्च आहे मॅन्युअली जे आपण या गाड्यांचे पैसे देतो एकरी.
ओके. 20 ते 22 एकरी. आणि संपूर्ण
त्याच्यामध्ये काय आहे, पाला कापणी, हा पाला ट्रॅक्टरमध्ये भरून देणे, त्यानंतर हळद खणणे, ते जे आता तुम्हाला जी प्रोसेस म्हटलं की असं मोडून ते सॉर्टिंग करून ट्रॅक्टरमध्ये भरून देणे, हे सगळं 20,000 ते 22,000च्या रेटमध्ये आता आपण करून घेतो.
हम्म. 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 आणि ट्रॅक्टरचा खर्च वेगळा, आपला तो खर्च वेगळा.
ट्रॅक्टर आपला ते वेगळा खर्च आहे.
म्हणजे जेव्हा आपण टाकायच्या एका ठिकाणी गोळा करायचं, हा,
हा, कारण ती एका ठिकाणी नेल्याशिवाय तुम्हाला तिथले तिथंच ते शिजवायला बरं पडतं.
शिजवायला बरोबर. बरोबर. आता हे 9 महिन्याचा हा खर्च किती राहतो संपूर्ण? तरी एक अंदाजे,
प्रचंड खर्च आहे राव. म्हणजे आता हे
तरी एक ॲव्हरेज खर्च किती आहे
तर एकरी 1.5-1 लाखाच्या आसपास खर्च जातो.
आपला हा नेहमीचा? ओके.
1.5 पण आणि कधी कधी 2 पण. आता ह्याच्यात आता तुम्हाला ह्या
म्हणजे ह्यामध्ये फक्त 9 महिने हार्वेस्टिंग पर्यंत, हार्वेस्टिंग पर्यंत म्हणजे मार्केटमध्ये जास्त 1.5-1 लाख रुपये खर्च होते, 2 लाखापर्यंत जातो.
हा नाही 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 सगळा टोटल खर्च म्हणतो मी तुम्हाला, शिजवणं वगैरे मार्केटपर्यंत जाईपर्यंत ते 2 लाखापर्यंत पण जाऊ शकतो, पण त्याच्यापेक्षा जास्त जाईल, कमी नाही.
हम्म.
कारण आता तुम्हाला ही जी आता या एका काही काही ठिकाणी तुम्हाला जे लागण गड्डे दिसायला लागले त्याच्यासाठी वेगळे खर्च परत आणखीन चालू होते.
हम्म.
आता हे गाड्यांचं कधी 18,000 17,000 होतं, ती 20-22 हजारावर गेलं.
बरोबर.
जळणाचे रेट आता मागल्या वर्षी 3,500 रुपये होते, आता 5,000 रुपये टन जळण सांगायला लागले.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आता ही आता आणखी कुणीकडे जाणार आहे कर्ज, म्हणजे मी म्हणतोय त्यापेक्षा जास्तच आहे, कमी आता होत नाही या वर्षी.
बरोबर.
आता तू या वर्षी सगळं आम्ही तुम्हाला हिशोब देऊ, कारण माझ्याकडे सगळा हिशोब एक एक रुपयाचा खर्च माझ्याकडे लिहिलेला आहे आणि ते मला माहिती आहे की नक्की किती खर्च करेक्ट खर्च किती होतोय.
ओके. हळद एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर पीक आहे का करण्यासारखं?
रेटवर अवलंबून आहे हे. म्हणजे एक आहे की आता जर अखंड महाराष्ट्राचा विचार केला ना आपण तर 25 ते 30 क्विंटल एकरी हळद हा असा उतारा आपल्याकडे आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे 25 क्विंटल आपण धरून चालू. आता 25 क्विंटलला जर 2 लाख रुपये खर्च करायचा, आता आपल्याकडे जास्त आहे खर्च.
हम्म.
आता जर तुम्ही जर मराठवाडा किंवा कर्नाटकचा काय भाग आहे तिथं खर्च कमी आहे.
हम्म.
म्हणजे खर्च कमी आहे म्हणजे ते लागणीच्या पद्धती पण त्यांच्या त्या पद्धतीने आहे.
वेगळे आहेत. हम्म.
आपल्याकडे त्या मानानं खर्च जास्त आहे, उत्पादन पण जास्त आहे.
हम्म, हम्म.
आणि याच्यात जर आता जर आपण 25 क्विंटल हळद जर पिकवली आणि 7,000 रुपये जर सरासरी दर जर मिळाला आपल्याला, तर <laughs> घोटाळ्यात जात आहे ती, तोट्याचा उद्योग होऊन बसतोय.
नाही बरोबर. तोट्याचा उद्योग. आपलं किती उत्पादन आतापर्यंत निघालेलं आहे?
माझं गेल्या 10 वर्षाचं रेकॉर्ड आहे की मी 40 प्लस आहे.
ओके.
एक वर्ष मला 52 क्विंटल पण हळद झालेली आहे, म्हणजे याच रानातली. पण ह्या वर्षी मी 30 गाठीन का नाही ही शंका आहे.
अच्छा.
म्हणजे या वर्षी बहुतेक सगळीकडेच उतारे कमी आहेत, कारण ह्याला जे निसर्गानं द्यायला पाहिजे होतं ते तर पहिल्या मेचा पाऊस एकही झाला नाही. जून पंधरावड्यापर्यंत पाऊस नव्हता.
झाला ना, बरोबर.
त्यात ह्याचा थोडा घोटाळा झालेला आहे आणि झाला आहे घोटाळा तर झालाच, आता ती काही भरून नाही येणारी गोष्ट आहे.
पाऊस उशिरा झाला.
आता आपण ज्यावेळी ऍक्च्युअल हे निघाल त्यावेळी बघू.
बरोबर. खरं तर ह्या वर्षी रेटची शाश्वती आहे म्हणजे थोडंफार.
हा, यंदा रेट चांगले राहतील, कारण लागणी मागल्या वर्षी 2-3 वर्ष सलग तोट्यात गेल्यामुळे लोकांनी कमी केल्या.
कमी राहील.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे यावर्षी लागणी पण कमी आहेत आणि उत्पादनात पण 10 ते 20% घट आहे. मगाशी आपण तिथं हार्वेस्टिंग करताना बघितलं की बियाणं वगैरे आपण सेपरेट काढलेलं होतं तिथं, जे फिंगर्स वेगळे आणि बियाणे वेगळे, आणि मागल्या वर्षी जे बियाणं लावलं होतं त्याचा चोरा, ज्याला चोरा गड्डा म्हटलं जातं, ते आपण वेगळे वेगळे काढलेलं तिथं आपण बघितलं मगाशी. आता पुढचा असा विषय आहे की हे बियाणं आपण पुढल्या वर्षी लावणार आहे, <clears throat> त्याच्यासाठीच हे बियाणं आहे. तुम्ही बघता या बियाण्याची साईज आणि जाडी, वजन ह्या गोष्टी मॅटर करते त्या बियाण्याच्या क्वालिटीमध्ये. जसं हे आहे, तर हे पुढल्या वर्षीपर्यंत सांभाळायचं आहे. ही एक जी बाजू आहे ती आता आपल्याला खरं तर माहिती करून घ्यायची होती सरांना. तर हे आपण इथं टाकलं, आता फक्त तिथनं डम्पिंग भरून इथं फक्त उतरून घेतलंय. हे आता आपण परत एकदा हलवणार आहे याला, म्हणजे ही जी माती झाडून थोडीशी जी काही आता माती आलेली आहे ह्याच्याबरोबर ही काढून निघतेच, म्हणजे ॲक्च्युली थोडं जरा हलवलं की निघणार आहे. आणि त्यानंतर आपण असाच एक ढीग परत करणार आहे. त्याच्यासाठी आपण त्याच्यावर परत थोडं पाणी आणि त्याच्यात ट्रायको, म्हणजे बुरशी कुठली लागू नये याला म्हणून ट्रायको मिक्स करून एक पाणी त्याच्यात याच्यावर आपण थोडं शिंपडणार आणि त्याच्यावर तो मागं आपल्याला दिसतोय तो हळदीचाच पाला याच्यावर परत झाकून ठेवायचा, अशी ही सिस्टम आहे. पण ह्याला एक कंडिशन आहे की अशी झाडाखाली जर हे असं ओपनला ठेवलं तर ते चांगलं बियाणं टिकतंय आणि उगवण क्षमता तिची पण चांगली राहते, असा आमचा अनुभव आहे. आता याच्यात महत्त्वाचं म्हणजे पत्र्याच्या शेडमध्ये किंवा याच्यात ठेवण्यापेक्षा ओपनला झाडाखाली जिथं पूर्ण सावली येते अशा ठिकाणी हे बियाणं साठवायला पाहिजे. आणि पुढच्या वर्षी आपण मेच्या दरम्यान आपण हिची परत लागण करणार आहे. त्याच्या अगोदर एक महिनाभर आपण परत एकदा म्हणजे तोपर्यंत एक दोन वेळा जसं उन्हाचा आणि याचा काय परिणाम होतो त्या हिशोबाने 2 किंवा 3 वेळा आपण पाणी पण मारणार आहे त्याच्यावर. त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस बुरशीनाशक घालून मारू किंवा एखाद्या वेळेस आपण बुरशीनाशकच पण ट्रायको असं करू किंवा एखाद्या वेळेस 22 टीन वगैरे M45 वगैरे असं पण एखादं ॲप्लिकेशन देऊ. त्यानंतर लावायच्या अगोदर परत आपण हे सगळं काढतो आणि ह्या ज्या मुळ्या आहेत ह्या खुरप्यानं कट करून किंवा तोपर्यंत असं हातानं पण ते निघू शकतात त्यावेळी. आणि हे स्वच्छ करून आपण बियाणं पुढल्या वर्षी लावू.
आता किती किती दिवस असं राहणार हे बियाणं?
हे आता मे च्या साधारण एप्रिलपर्यंत.
3 महिने हे एका जागेवर.
हां,
तर पाऊस वगैरे झाला तरी?
नाही काय फरक पडत, त्यानं पाल्यानं झाकलेलं असतं जाम त्याला वरनं.
अच्छा.
फक्त ह्याची
बियाणं निवडताना कोणती काळजी घ्यावी शेतकऱ्यांनी?
याच्यात काळजी म्हणजे हे आता थोडंसं माती विती झाडून स्वच्छ करूनच ठेवायला पाहिजे. म्हणजे अगदीच काही स्वच्छ होत नाही आहे, पण जेवढं शक्य आहे तेवढं ते त्याला थोडं स्वच्छ करून या सावलीखाली, म्हणजे प्रॉपर झाडाच्या सावलीखाली जिथं डार्क सावली येईल तिथंच ठेवायला पाहिजे. आणि त्याच्यावर एक 2-3 वेळा बुरशीनाशकाचं पाणी करून मारायला पाहिजे त्याच्यात. आणि लावताना बाकी मग काढून हे स्वच्छ करून बियाणं सीड ट्रीटमेंट करून परत लावायला हरकत नाही.
एका एकरातून किती बियाणं निघते तरी?
आता हे खरं तर आता तुम्ही ही सगळी साईज ओव्हर जर बघितली तर मोठी साईज आहे आपली. आणि हे एका एकरात लावायला जर म्हणलं तर 12 ते 15 क्विंटल बियाणं लावायसाठी आपल्याला लागतं. पण हे माझ्या अंदाजाने हे थोडं जास्त लागेल, कारण साईजच्या हिशोबाने. हा, एकदा ट्रायको पहिल्यांदा काय करतो आपण, M45 किंवा 22 टीनचं 1 लिटरला 2 मिली त्या 2 ग्रॅम घालून ते एकदा हे करून घेतो पाणी मारून. त्यानंतर करतो ते ट्रायकोच वापरतो आपण त्यांना.
आणि लावताना?
लावताना जे बियाणं सीड ट्रीटमेंट करतो ना आपण, म्हणजे ते जाळीच्या पोत्यातनी भरतो आपण ते उचलायच्या मापाचं, आणि 200 लिटरमध्ये आपण त्याच्यात पहिल्यांदा 22 टीन जर्मिनेटर आणि क्लोरो त्याच्यात बुडवून काढतो ते. आणि दुसऱ्या दिवशी लावायला नेताना NSB, PSB आणि KSB म्हणजे त्यात बुडवून नेतो दुसऱ्या दिवशी परत. 2 वेळा आपण डिपिंग करतो बियाणं सीड ट्रीटमेंटसाठी, आणि ते झाले की डायरेक्ट लावायला नेतो.